नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता सगळ्यांनाच माहीत आहे की दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर हा दिवस कसा साजरा करायचा, आपल्या महाराजांच्या मूर्तीवरती कसा अभिषेक करायचा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुपद कसं द्या द्यायचं, स्वामी महाराजांना गुरु कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महाराजांना गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणायचा अशी एक एक करून संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. बघा, येत्या दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना आपण आपले गुरु करायचं आहे. आपण शिष्य आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद देण्यासाठी त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, आपला दरवाजा स्वच्छ सुशोभित करून घ्यायचा. शक्य झालं तुम्हाला जर मिळाले तर तुम्ही आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं. दारात छोटीशी का होईना रांगोळी काढायची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि देवपूजा करायला बसायचं. मैत्रिणींनो बघा, आता जे लोक अगोदरपासूनच स्वामींचे भक्त आहेत किंवा स्वामींचे शिष्य आहेत तरीसुद्धा त्यांनी यावर्षी सुद्धा परत गुरुपद स्वामींना द्यायचं आहे. तर बघा, अभिषेक तुम्हाला आता या ठिकाणी करायचा आहे. पाण्याने, दुधाने, पंचामृताने कुठल्याही पद्धतीने तुम्ही घालू शकता, जशी तुमची इच्छा असेल तशी. सर्वप्रथम दिवा लावायचा, त्याच्यानंतर तुपाचं निरंजन लावायचं, छान आसन घालायचं आणि सर्वात पहिल्यांदा गणपतीला आपण इथं अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा, तुम्ही जर वेगळी पूजा मांडणार असाल तेव्हा तुम्ही गणपतीचा अभिषेक करून पहिली गणपतीची स्थापना करून घ्या. जर तुम्ही देवघरामध्येच करणार असाल तर आपल्या नित्यपूजेमध्ये गणपतीची ही पूजा आपण नक्की होऊन जाते, त्यामुळं परत आपल्याला गणपतीची पूजा करण्याची गरज नाही आहे. तर मैत्रिणींनो बघा, तुम्ही अभिषेक करून घ्या, अगोदर गणपतीला करा, नित्यपूजा करून घ्या, तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवू शकता. पण इथं जर तुम्ही वेगळी मांडणी करणार असाल ना तर मात्र तुम्ही प्रथम गणपतीला अभिषेक घालून फूल वाहून अक्षदा वाहून गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे सर्वप्रथम. आणि त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, जी मूर्ती आहे महाराजांची आपल्याकडे, ती मूर्ती आपण घ्यायची आणि तामणामध्ये ठेवायची आणि स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला गणपती अथर्व शीर्ष फलश्रुती सोडून म्हणायचं. त्याच्यानंतर पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं, स्त्री सूक्त एक वेळा म्हणायचं, फलश्रुती सोडून म्हटलं तरी चालेल. त्यानंतर पवमान सुक्तम म्हणायचं आणि त्यानंतर श्री रामरक्षेतील एक ते नऊ ओव्या म्हणून महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करून झाल्यानंतर काय करायचं, मूर्ती स्वच्छ पुसायची. तामणामध्ये अभिषेक करताना जे पाणी जमा झालेलं आहे, तुम्ही हे पाणी अभिषेक करत असताना जे शुद्ध पाण्याने आपण करत असतो बघा, शुद्ध पाणी किंवा पंचामृतानं, परत शुद्ध पाणी याने सुद्धा तुम्ही करू शकता. हे जे तीर्थ आहे ना जमा झालेलं ते अभिषेकाचं, ते तुळशीमध्ये न टाकता आपल्या घरामध्ये इतर एखादं दुसरं कोणतं झाड असेल कुंडीमध्ये तर त्या झाडाला तुम्हाला हे तीर्थ घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते तामण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पेल्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे उष्ट न केलेलं असावं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि परत देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. आता काय करायचं बघा, स्वामींची मूर्ती त्या स्वच्छ केलेल्या तामणामध्ये ठेवायची आणि पळी घ्यायची किंवा एखादा चमचा घ्यायचा. त्या चमच्यामध्ये जे स्वच्छ पिण्याचं पाणी आपण घेतलेलं आहे ते घ्यायचं आणि स्वामींच्या मूर्तीमध्ये स्वामींचे जे पाय आहेत ना, तर स्वामींच्या चरणावर तीन वेळा आपल्याला हे पाणी टाकायचं आहे पळीने. तीन वेळा आपण पाणी का टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण गुरु करत असतो तर तेव्हा त्यांचे चरण, त्यांच्या चरणतीर्थाला, त्यांच्या चरणांचं पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळं आपण काय करायचं, सर्वप्रथम स्वामी महाराजांच्या चरणावर तीन वेळा तीर्थ टाकायचं आहे आणि त्यांच्या डोक्यावर ना हातावर कुठेच नाही, त्या फक्त त्यांच्या चरणावर टाकायचं आहे. आपल्याला तीन वेळा पाणी टाकायचं आहे आणि हे तामणामध्ये जे पाणी चरणावर टाकलेलं आपण आहे ना ते टाकून द्यायचं नाही हं. मग हे तामण जे आहे ते थोडंसं दुसरीकडे म्हणजे आपल्या बाजूला ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी. स्वामींची मूर्ती उचलून घ्यायची, स्वच्छ त्यांचे चरण जे आहेत ते आपण स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळं वस्त्र अंथरायचं असेल तर त्यावरती स्वामींची ही जी मूर्ती आहे ना ती अंथरल्यानंतर ठेवून द्यायची आणि त्यानंतर गंध, पुष्प, हार जे काही तुमच्याकडे आहे ते सगळं घालून घ्यायचं. महाराजांना हिना अत्तर खूप प्रिय आहे बघा, तर आपण हिना अत्तर या दिवशी नक्की लावायचा. जे काही सजवण्यासाठी तुम्ही आणलेलं आहे ते सगळं करायचं आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं. स्वामींना चाफ्याची फुलं ही खूप आवडायची. तुम्हाला जमलं, तुमच्याकडे मिळत असतील तर या दिवशी तुम्ही नक्कीच चाफ्याची फुलं स्वामींना व्हायची आहेत.
जर तुम्हाला चाफ्याची फुलं मिळाली नाहीत तर मात्र तुम्ही पिवळं फूल हे स्वामींना नक्की त्या दिवशी व्हायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता स्वामींना नैवेद्य तुम्ही पुरणपोळी, बेसन लाडू, कांद्याची भजी, खीर किंवा काहीच जमलं नाही तर अगदी खडीसाखर किंवा दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य तुम्ही या दिवशी आपल्या स्वामी महाराजांना दाखवू शकता. आता बघा, ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांना या सगळ्या सेवा करायच्या आहेत, पण ज्यांच्याकडे फोटो आहेत त्यांनी काय करायचं, तर अशा लोकांनी तो फोटो जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्या फोटोला हिना अत्तर लावून घ्यायचं, अष्टगंध कुंकू लावा, छान हार घाला, फुलं वाहा आणि मूर्तीसमोर किंवा त्या फोटो स मूर्तीसमोर बसून आपण ज्या काही सेवा करणार आहोत ना अभिषेक करताना, त्याच सेवा तुम्हाला फोटोसमोर बसून म्हणायच्या आहेत. जसं की श्रीसुक्तम, पवमान सुक्तम, गणेश गण गणपती अथर्व शीर्ष आणि पुरुष सुक्तम हे फोटोसमोर बसून म्हणण्या म्हणायचं आहे. म्हणजे तेवढंच तुम्हाला फळ त्याचं नक्की मिळेल. मूर्ती ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. आता त्याच्यानंतर गुरुपद आपण घरच्या घरी कसं स्वामींकडून घ्यायचं ते बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला आता काय करायचं आहे, स्वामींना आपल्याला गुरु बनवायचं आहे, म्हणजे त्यांच्याकडून आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण आपल्या हातामध्ये एक नारळ घ्यायचा आहे. प्रथम एखादं बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आणि आपल्या दोन्ही हातामध्ये नारळ धरून आपण महाराजांच्या समोर बसायचं आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दोन्ही हातात नारळ पकडून आपल्याला ही प्रार्थना करायची आहे आणि स्वामींचा त्याच्यानंतर जय जयकार करायचा आहे. काय करायचं म्हणजे काय म्हणायचं बघा, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं. आणि स्वामींना आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्ही माझा शिष्य म्हणून स्वीकार करा. स्वामी, आज या गुरुपौर्णिमेला मी तुम्हाला माझे गुरुपद देत आहे आणि तुम्ही शिष्य म्हणून त्याचा स्वीकार करावा अशी माझी विनंती आहे. महाराज, आजपासून तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझे वडील आणि तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा आहात. माझ्यासाठी माझे सर्व काही तुम्हीच आहात. महाराज, हे घर तुमचं आहे. तुमच्या या घरामध्ये आमच्या घरातील वडीलधारी व्यक्ती म्हणून आम्हा सर्वांचा, आपल्या सर्व कुटुंबाचा सांभाळ तुम्ही करावा. तसंच महाराजांना महाराजांना आपल्याला बोलायचं आहे की माझ्याकडून काही चूक झाली असेल तर तुम्ही ती पायाखाली घालावी. माझ्याकडून कोणालाही काही वाईट बोललं गेलं असेल तर मला माफ करावं आणि मला जो काही योग्य मार्ग असेल तो तुम्ही स्वामी दाखवावा. मला कायम योग्य मार्ग दाखवा. माझ्या आयुष्यात कितीही संकट आली तरी माझा हात कधीच सोडू नका. माझ्या आयुष्यात जे काही चांगलं होईल स्वामी ते फक्त तुमच्या कृपा आशीर्वादाने, आणि जे काही वाईट होईल ते फक्त माझ्या कर्मानं. माझ्याकडून खूप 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 सेवा करून घ्या महाराज. तुमच्या सेवेपासून मला कधीच दूर करू नका आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला तुमच्या सेवेत राहू द्या. माझा संसार आणि कार्यक्षेम सगळा तुम्ही चालवावा महाराज, हीच तुमच्याकडे प्रार्थना करते. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या आणि माझ्या कुटुंबावर राहो. तसंच प्रत्येक जन्मात मला स्वामी सेवेकरी बनवून माझ्याकडून सेवा करून घ्या, अशीच प्रार्थना महाराजांना आपल्याला करायची आहे. आणि महाराजांना म्हणायचं आहे की काहीही झालं महाराज, कितीही संकट आली तरी माझा हात कधीच सोडू नका, असं म्हणून आपल्याला प्रार्थना करून तो नारळ स्वामींच्या इथं ठेवून द्यायचा आहे. स्वामींच्या मूर्तीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, आता तो नारळ जो बाजूला ठेवलेला आहे आपण, तो त्याच दिवशी आपण काय करायचं, केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जायचं, आपल्या जवळच्या कुठल्याही दत्त मंदिरामध्ये, स्वामी मंदिरामध्ये तो नारळ घेऊन जायचं आणि तो तिथे ठेवायचा आहे. आता हे मी माझ्या मनाचं सांगितलेलं आहे, तुम्हाला जे बोल बोलले ते मी तुम्हाला जर वाटतं, जे वाटत असेल ते तुम्ही बोलू शकता. आता मी फक्त तुम्हाला हे उदाहरणासाठी सांगितलं आहे की असं मग तुम्ही जे काही आपल्या मनात वाटतं ते सगळं ते नारळ तो हातात घेऊन आपल्याला महाराजांना बोलायचं आहे. आणि शेवटी आपलं स्वतःचं पूर्ण नाव बोलायचं, म्हणजे तुमचं गोत्र बोलायचं आहे. आता जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्राचा उल्लेख करायचा आणि महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि माझा शिष्य म्हणून आपण स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करते. विनंती करायची म्हणजे विनंती हा शब्दाचा उल्लेख आपल्याला करायचा आहे. विनंती करायची आणि त्यानंतर ते जे नारळ आहे ना तिथं त्या चौरंगावर किंवा पाटावर किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे बाजूला आपल्याला खाली ठेवायचं आहे. या पद्धतीने आपण आपलं गुरुपद जे आहे ते महाराजांना दिलं आहे. पण आता ही प्रोसेस पूर्ण झालेली नाही आहे अजून. तर जे साईडला आपण ठेवलेलं होतं, महाराजांच्या चरणावर टाकलेलं जे तीर्थ हो ठेवलं होतं बघा आपण अगोदर, ते आपण आपल्या बाजूला ठेवलेलं होतं ना, आता ते आपण काय करायचं, आपल्या जवळ घ्यायचं आहे. आणि त्या तामणामधील महाराजांच्या चरणावर टाकलेलं जे तीर्थ आहे स्वच्छ पिण्याच्या पाण्याचं, ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, थोडंसं चमच्याने. आणि त्यानंतर आता आपण काय करायचं, एक मंत्र म्हणायचा आहे बघा. तर हा मंत्र काय आहे तो पाहूयात. त्यानंतर ते तीर्थ जे आहे ते आपल्याला प्यायचं आहे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर.
मंत्र बोलायचा आणि हे तीर्थ आपण पिऊन घ्यायचं. खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद दिलेलं आहे तर तो मंत्र कशा प्रकारे आहे बघा, अशा प्रकारे आहे तो मंत्र. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहं शिरसा धारयाम्यहं. आणि महाराजांना गुरुपद देताना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर हा मंत्र तुम्ही लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारा. त्याच्यानंतर हा मंत्र अशा प्रकारे आहे आणि ते तीर्थ पिऊन घ्यायचं. त्यानंतर परत एकदा महाराजांना मुजरा करायचा आणि त्यानंतर आपलं आसन आपल्याला सोडायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा, त्याच्यानंतर स्वामींना जो काही तुम्ही नैवेद्य केला असेल मग त्या नैवेद्यामध्ये वरण भात, पोळी भाजी, पुरणपोळी, बेसन लाडू, खीर तो सगळा दाखवायचा आहे जे काही तुम्ही बनवलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वामींची आरती करून घ्यायची आहे. आता स्वामींची आरती करत असताना सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्याच्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची, त्यानंतर शंकराची आरती करायची आणि आपल्या स्वामींच्या कुठल्याही दोन आरत्या किंवा एक आरती जी तुम्हाला आवडेल ती कुठलीही तुम्ही करू शकता. आता बघा, सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन आरत्या आहेत स्वामींच्या, त्यामधली तुम्हाला जी आवडेल ती किंवा दोन्हीसुद्धा तुम्ही या दिवशी आरत्या म्हणायच्या आहेत. त्याच्यानंतर गुरुपौर्णिमेला आपल्याला आपण दान करायचं आहे. बघा, या दिवशी दानाला खूप असं महत्त्व असतं. आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. मग भले ते तुम्ही शिदा दान करा, तांदूळ दान करा किंवा साखर, त्याच्यानंतर कुठल्याही डाळी किंवा गहू असं तुम्ही दान करू शकता. बघा, आता पावसाळा आहे त्यामुळं कोणालाही छत्री दान करू शकता तुम्ही, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करा आणि अशीच यथासांग पूजा करा आणि हा दिवस खूप छान पद्धतीने असा तुम्ही साजरा करा आणि गुरुपद नक्की घ्या. गुरुपद घेतल्यानं तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो बघा. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन की तेच सांगितलं आहे की त्याच्यानंतर तुम्ही वाईट बोलायचं नाही, कोणाचंही कोणाच्याही बाबतीत वाईट चिंतू नका. तसंच भले तुमचं कितीही कोणीही कॉम्पिटिशन असलं ना तरी जे तुम्हाला कर्मामध्ये जे स्वामींनी तुमच्या क-, लिहिलेलं आहे ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाबा त्याला एवढं मिळालं, मला काहीच नाही मिळालं, अजिबात म्हणजे अजिबात तुमच्यासाठी असं करायचं नाही आहे. तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा स्वामींनी काहीतरी चांगला विचार करून ठेवलेला आहे, काहीतरी चांगलं तुमच्यासाठी सुद्धा स्वामींनी लिहून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा वेळ येईल ना तेव्हा स्वामींना वाटेल, जेव्हा स्वामींना वाटेल त्यावेळेला स्वामी तुम्हाला खूप भरभरून असं देतील. आता स्वामींना गुरु केल्यानंतर हा एक नियम पाळायचा असतो बघा. तर तो नियम काय आहे, बऱ्याच लोकांना हा नियम माहीत नाही. तर या नियमा या नियमाचं पालन केलं तरच त्याचा उपयोग होतो.
गुरुपद महाराजांना दिल्यानंतर दररोज आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप आपल्याला नित्यनियमाने करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. बघा, शक्य असेल तर सकाळी स्नान झाल्यानंतर गुरूंचा मंत्र, गुरूंचा जपमाळ केल्याशिवाय आपण अन्नग्रहण करू नये. पण आजकाल एवढं तुम्हाला करणं शक्य नाही आहे, तर काय करायचं बघा, किमान सकाळ उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभरामध्ये कधीही खाण्याच्या अगोदर असू द्या किंवा खाण्याच्या नंतर असू द्या, कधीही तुम्ही दिवसभरामध्ये म स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी जप करण्याचा प्रयत्न करा. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही आहात, आता जर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, दुकानात आहात, घरी आहात किंवा गावाला आहात, कुठेही असाल तरी तुम्ही तिथून तुम्ही फक्त जप करण्याचा प्रयत्न करा. महाराजांच्या अकरा माळी जप करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. काही कारणानं दररोज शक्य नसेल तर दररोज किमान आपण काय करायचं, एक माळ तरी जप आपल्या स्वामी महाराजांचा, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा तरी आपल्याला हा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. दररोज कमीत कमी एक वेळा, पाच वेळा तारक मंत्र म्हणायचा प्रयत्न करा. शक्य झालं तुम्हाला तर अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला दररोज नित्यनियमाने म्हणायचा आहे. आणि स्वामी चरित्र सारामृतातील क्रमशः तीन अध्याय दररोज तुम्हाला याचं पठण करायचं आहे. तर बघा, या तीन सेवा म्हणजे स्वामींची नित्यसेवा आहे. स्वामींना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला करायचे आहे, ख तरच गुरुकृपा जी आहे ती आपल्यावर होते. ज्याही काही आपण स्वामींच्या सेवा करू इच्छापूर्तीसाठी त्या नक्कीच स्वामींच्या कृपेने आपल्या पूर्ण होतील. पण नित्यसेवा करायची आहे, स्वामींचा नामजप करायचा आहे. न स्वामींचा नामजप करायचा नाही आणि फक्त स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या अशा अपेक्षा आपण स्वामींकडून ठेवायच्या नाहीत. तर अगदी सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच स्वामींना तुम्ही आपलं गुरुपद देऊ शकता आणि नित्यनियमाने दररोज स्वामींची नित्यसेवासुद्धा करायला अजिबात विसरू नका आणि नित्यसेवेला सुद्धा सुरुवात करा. जे नवीन स्वामी भक्त आहेत त्यांना संपूर्ण माहिती समजली असेल. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.